नमस्कार मित्रांनो, welcome to my new blog. आज तारीख आहे 12 नोव्हेंबर 2025. आता वाजलेत 9:30 वाजलेत. आता चाललो आहे मी कामावर, लवकरच चाललो आहे आज, कारण की डबा नाही नेणार. आता आहे स्लॅब, म्हणजे स्लॅबमध्ये पायपा टाकायच्या त्या कुठं तिकडं शाळगाव कुठेतरी टाकायच्यात म्हणला, त्या पोराचा फोन आला होता. मग आता चाललो आहे आणि तिथनं स्लॅब टाकून मग यायचं दुपारी, दुपारीच जेवाय येणार घरी. आता त्याचा फोन यायला लागला आहे सारखा सारखा, चाललो आहे आता मी तिकडं. चला. स्लॅबवर पोचलेलो आहे मी आता. हे काय पायपा ठेवले ते तिथं पायपा टाकायचे आहेत. आता ते फोन लावायला लागले मालकाला, म्हणजे कुठं कुठं पॉईंट टाकायचं काय ते सगळं नियोजन चाललं आहे ना, त्यामुळे ते फोन लावायला लागला आहे. हे काय हे ज्यात जंक्शन आहे ते, म्हणजे त्या डब्या असतात त्या ह्याच्यात आहे त्या. काय झालं, फोन लागना हवी, फोन काय लागना झाला. वाळूची गाडी पण आल्या वाटते. लवकर टाकूया पायपा, नाहीतर स्लॅब टाकतील आहे ना. पायपा टाकून झाले त्या. हे काय सगळीकडे पायपा टाकले त्या, इकडं इकडं पण टाकले, त्या सगळ्या पायपा टाकलेल्या आहेत. आता चाललोय घरी. काय म्हणला रे, ही बांधायची का? बरोबर. हे सगळं टाकलं इथं, इथं टाकले पॉईंट, हे सगळं इकडे पॉईंट आहे, इकडे काय, इकडे इकडे सगळं झालंय. आता एक पाईप राहिल्या बांधायची. चाललोय आता घरी. स्लॅब टाकून डायरेक्ट इकडे चालू आहे शिवणीला, म्हणजे शिवणीला हे काय कार्यालयाचं काम चालू आहे. निम्मं झालं आहे, निम्मं कार्यालयाचं काम राहिलेलं आहे. मालक म्हणले शिवणीला जावा. मी गेलेलो आणायला, डबा आणायला गेलो मी घरी. मग ते म्हणले शिवणीला जावा म्हणल्यावर म्हणलं आता राहू दे इथं जेवायचं, तिथंच जेवणार तो घरी. म्हणलं आता डबा घेऊन इकडेच यावं. मग आता जेवलो बिवलो. तेव्हा आमच्याकडे आहे जरा झोपला आहे तो, कंटाळा आला आहे ना आज. आणि आता तो उठला की मग सगळं आता ते पलीकडचं बाथरूम आहे, ह्याच्या पाठीमागं ती लेडीज आणि जेंट्सचं दोन बाथरूम आहे, त्याचं लाईट फिटिंग राहिले ना, बाकीचं सगळं केले. 3-4 वेळा आम्ही नाईट केली आहे तेव्हा ती हे कार्यालय झाले. मग आता ते बाथरूम पूर्ण करायचं लाईटीचं तेवढंच राहिले, बाकीचं सगळं झाले. कार्यालयाच्या आतला हॉल दाखवतो मला, चला. एवढं भारी दिसतोय की काय बोलायचं कामच नाही. लाईट अशा लावलेत आम्ही वरनं, असं लय भारी दिसतंय.
हे काय इथनं एंटर आहे. हे बघा केवढं मोठं कार्यालय आहे. या या सगळ्या लाईटा दिसतात ना या वरच्या, या सगळ्या आम्हीच लावल्या त्या. या या वरच्या. हे काय जिथं बघल तिथं लाईट आहे त्या सगळ्या. या सगळ्या मी लावल्या त्या लाईटा. म्हणजे मी आणि अजून एक पोरगं, आम्ही दोघांनी लाईटा लावल्या बघा. ही बेस ही सगळं आम्हीच लावले. एवढं मोठं कार्यालय आहे बघा हे. सगळं सजवून ठेवलं आहे काय फुलानं. आता 13-14 तारखेला लगीन आहे ना, त्यामुळं आता ती पाठीमागचं हे पाठीमागं बाथरूम आहे, ते अजून राहिलं आहे, ते काम करायला लावलं आहे. लगीन आहे ना 13 तारखेला, बुकिंग आहे. ही ही काय ही जेंट्स टॉयलेट. ही काय ही इथलं पाईप ही पाईप आहे अजून. इथे म्हणजे लाईटीचं इथं वायर घ्यायची आहे अजून. वरचं वर ही आहे, वरती पॉईंट काढायचा आहे. इथं अंधार भडक आहे कारण की लाईट नाही ना इथं. हे काय सगळं जेंट्स बाथरूम आहे. हे काय नुसता बल अडकवला इथं. ही सगळी पाईप इथनं खाचली आम्ही, इथं नुसतं बल तात्पुरता बल अडकवला आहे. आणि पलीकडे पण सेम असंच आहे, लेडीजचं बाथरूम आहे. ही पलीकडचं बाथरूम. ठीक आहे, ही लेडीज बाथरूम. ही काय ही पण असंच खाचून ठेवलं इथं. इथलं पण काय झालंच नाही, बोर्ड आहे तसंच लपलं आहे का. वायर घ्यायची आहे अजून. इथं पण सेम तसंच आहे. हे काय अंधार बोर्ड. हे काय नुसतं बोल अडकवलं आहे वर. आणि इथं पण एक होल्डर अडकवलं आहे, ते तात्पुरतं अडकवलं आहे. आता मी लाईट फिटिंग केल्यावर सगळं मग लाईटा होणार आहे. इथं इथं जिथं पॉईंट आहे ना तिथं लाईटा होणार इथं. हो, चप्पल तुटली वाटतं. चप्पल तुटली, कशामुळे तुटली काय कळना झाले. बघायला पाहिजे आता इथं बसून कुठंतरी नेमकं तुटली कशामुळं. ही काय चप्पल तुटली, नेमकं काय तुटले तेच कळना. हो हो, हे तुटलं वाटतं, ही पट्टी तुटली. म्हणजे ही पट्टी का नाही, ही कडेनं पट्टी असते का नाही, ही तुटल्या पट्टी. ही काय आता ही सगळंच काढायला पाहिजे. ही कापून पण उपयोग नाही, बेकार दिसणार ही सगळे चपलीचं. आता ही सगळी पट्टी पाक उपसून काढली पाहिजे, इथे ती बेकार दिसणार. नेमकं 2 महिने पण झाले नाही चपलीला, कशी काय तुटली काय माहिती, तेच कळना झाले. आता हे काढायचं म्हटल्यावर जामच आहे वाटतं. ही काय निघत नाही अजिबात. आता हे इथनं अर्धं मला कापलं पाहिजे, तेव्हा ते कुठं हे सगळं काढून पण उपयोग नाही. आता हे निघतंय का बघायला पाहिजे.
अजिबात निघत नाही. तर इथं कापायला पण नाही काय. आता ते तिकडं जाऊनच तिकडं ते एक्स्यानं कापलं पाहिजे मग. आता हे एक्सेनच कापलं पाहिजे. झालं, एक्सेनं कापतो, बघूया नीट होत आहे का, म्हणजे कापते का बघूया. हे काय इथे एक्साय गाडीत एक्साय घेतो आता. हे काय एक्सेनं कापतो म्हणजे नी कापते का बघतो. ती बेकार दिसते ना. ओहो, कापते का नाही काय माहिती. हे असं कापतो. कापतंय. ठीक आहे, कापलं. आता बघा कशी दिसते चप्पल. ही अशी चप्पल दिसते. असू दे, तर पैसे पण नाहीत घ्यायला दुसरी. ही काय चांगलीच आहे, एवढं काय नाही, फक्त पट्टी तुटल्या इथली. 2 महिने पण झालं नाही आणि लगेच तुटायला सुरुवात झाली. नेमकी कुठली चप्पल घ्यायची तीच कळेना. असू दे, घालायची आता. आता त्याला काय पर्याय नाही.